नावाने हाका नसती मारायची.
तर आबा आम्हाला सांगा, अशी कोणती वस्तू आहे जी तुम्ही पाहू शकता पण आणू शकत नाही?
शेजारी.
ओ मॅडम मॅडम इकडे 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 इकडे. आम्ही तुम्हाला एवढी साईड दिली तरी पण हॉर्न का मारला?
हाय.
I have a boyfriend.
आता मग जाऊन त्या चुत्याला सांग माझ्या गर्लफ्रेंडला मेसेज करतोय, भेटला तर ताणवीन त्याला. काय ग, छेड काढते काय?
धोकेबाज.
अरे मारून का गेली मला?
अरे तिचं तुझ्यावर प्रेम नाही, ती मला I love बोलत होती, मी नाही बोललो म्हणून तुझी पेटवली. दुःख होतंय? दारू पाचशे चल.
मैंने करम करे चोरी किया ना, तूने चोरी किया ना.
हळू हळू हळू. हे दादा, काय रे, काय झालं हिला?
अरे काय नाही, हिच्या मेंदूला मार लागलाय.
मला ना तू आजपासून अजिबात फोन वगैरे करू नको. मला माझ्या आयुष्यात सर्व कुत्रेच भेटले.
ए पोरी, स्टँड लागले स्टँड.
कंपनीवाल्यांनी लावून दिले, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आजी काय बघता, उचलायला तरी हात तरी द्या.
कंपनीवाले येतील तुला उचलायला, आंघोळ करतात.
काय उचलाय?
एक्सक्यूज मी, आयला हिच्या मेकअप मध्ये सगळं घरदार जाईल.
सर, तुमचा नेमका काय प्रश्न आहे?
पोरींना जर विचारलं तर त्या म्हणतात आम्हाला बॉयफ्रेंड आहे, आणि पोरांना विचारलं तर ते म्हणतात आम्ही सिंगल आहेत. मग नेमकं पोरी पटवतोय कोण बा?
रुको जरा, सबर करो.
हो मॅडम, इकडे ठीक आहे, शंभर रुपये, मग चप्पल पुसा.
किती? शंभर रुपये?
हा.
हे घे हजार रुपये. काय माझा सँडल साफ करू दे.
पैसा ही पैसा होगा.
येऊ का?
मला तर बिझनेस म्हणतात भैया.
ए कोमल, काय झाले?
काय बे तुझा?
अगं एवढं काय झालं रडायला? सांग ना काय झाले?
अबे किती वर्षापासून आम्ही स्नॅप वर इन्स्टावर बोलतो अबे. आज आम्ही समोरासमोर गेलो तर त्यांना मला डायरेक्ट बघून ताईच म्हणला बे. कसलं नशीब खराब आहे ना माझं.
अगं नशीब खराब नाही ग तुझं, तो फळ खराब आहे.
पप्पा, आम्ही एकमेकावर खूप प्रेम करतो आणि आम्ही आज पळून जाऊन लग्न केलं.
येडा झाला का रे तू? काय पण कसं बोलतो? समाजाला काय म्हणते, नाते काय म्हणते, नाक कटाल ना आपली.
अरे तुझ्या भरोश्यावर मी वीस लाख रुपयांना दहा तोळे सोनं घेऊन आले होते, आता घरी कशी जाऊ मी?
समाजाचा नातेवाईकांचं काय रे, चार दिवस बोलतील चुपचाप राहतील, पण तू खुश आहे ना तर मग मी पण खुश आहे.
आईला पोहन दादा पोरी एवढे फिट पॅन्टी कशी घालतात काय माहिती.
काय बाबा, काय आलं?
मी घातली तर काढतानी आतली चड्डी बी निघती.
किती बीएफ आहे तुझं?
एक पण नाही.
काय मी तर खोटं बोलून.
अजून एक बी एफ.
सात पिढी बसून खाईन इतका पैसा होता माझ्याजवळ, माहित आहे का?
मग काय झालं?
मी आठव्या पिढीमध्ये आलो झाल मला, मी दलिंदर आहे. ते सात पिढीनं खाल्ला ना बसून, आता मला भीक मागून खावा लागायला लागले. त्यांनी केली आईस मस्त पैसे उडीले. मी आठव्या पिढीमध्ये झाल मला आलो.
बरोबर आहे ते पण.
हा, सात पिढीने खाल्ला बसून.
बापरे.
हा.
सातव्या पिढीतच यायचं ना मग.
नाही, थोडा लेट झालो ना मी, काम होतं मला थोडं.
असं.
हा.
बरोबर.
माझ्याकडे जर का पैसे असते ना, मी तुला खरंच पळवून नेलं असतं.
तुझ्याकडे पैसे असते ना, मी स्वतः झाले असते.
राहुल, मी खूप गरीब आहे.
तरी पण मला तू आवडते.
पण तुझ्या आधी माझा बॉयफ्रेंड होता.
तरी पण मला तू आवडते.
पण मी छोट्या छोट्या गोष्टीवर ना भांडण करते.
तरी पण मला तू आवडते.
पण माझ्या घरचे तुला ऍक्सेप्ट नाही करणार.
तरी पण मला तू आवडते.
पण माझ्या बाबांचं बिअर शॉप आहे.
म्हणून तर तू मला आवडते.
बेवड्या.
ऐक की, तू माझ्यावर चहासारखं प्रेम कर, नाही बिस्किट सारखं बुडालो तर मग बोल.
तू पण माझ्यावर तंबाखू सारखं प्रेम कर.
नाही तुला चुन्ना लावून गेली तर मला.